नमस्कार, मी अभिनेत्री किशोरी शहाणे विज. भिकाजी करोडपती ही सुपरहिट मालिका आता पुन्हा येते Cinevista Marathi या यूट्यूब चॅनलवर. तेव्हा लगेच सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींबरोबर शेअर करा. एन्जॉय.
ए रामो, रामो, अरे हा, अरे आपला मॅनेजर कुठे आहे?
काय? हा, अजून आलं नाही बघा.
अजून आला नाही तर चोवीस तास इकडे लोळत पडलेला असतो. आता कामाच्या वेळेला नेमका गैरहजर. ठीक आहे, मग अभिजित कुठे?
बाहेर गेलाय.
बाहेर गेलाय?
होय.
बारा बारा वाजेपर्यंत लोळत पडलेला असतो नाही तर. <laughs> ठीक आहे, बरं मग लक्ष्मीला सांग मालकिणीला घेऊन इकडे ये. मग
नाही, लक्ष्मीबाई पण घरात नाही.
ती पण घरात नाहीये? अरे मग विवेक तरी असेल का नाही?
नेमका आज तो पण उशिरा येणार आहे.
अरे राम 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 राम, काय म्हणायचं काय या माणसांना? आता काय भाड्यानी माणसं जेवायला बोलवायची का काय?
बघा आता.
ब ते जाऊ दे, स्पॉन्सरचा बोर्ड तरी लावलाय का?
बोर्ड विचारताय? यो काय फर्स्ट क्लास पैकी मी लावलाय.
अरे वा वा वा, भव्य भोजन समारंभ सादर करते बंता सिंग आणि कंपनी आणि नागडी.
Bhikaji Rao Crorepati, कंजूस लंपट सांगू किती, धनाचा लोभी बुद्धीचा गोबी, फुकट चंबू त्याची मती. हे Bhikaji Rao Crorepati.
बाबूराव, तू अतिशय योग्य वेळी आलास.
मी पण रणांगणात उतरू?
नको, रेफरी म्हणून तमाशा बघायचा आहे तुला.
किती तास?
जोपर्यंत लक्ष्मी मनापासून हसत नाही तोपर्यंत.
अरे पण त्याच्यासाठी मारामारी कसाला? मी लक्ष्मीसाठी अशी बातमी आणली आहे.
विवेक मिळाला?
हा, अभिजित आता त्याला कॅफेत घेऊन गेलाय. कॅफे याला म्हणतात खरं प्रेम.
काय माझे प्रेम खोटं आहे?
मोडली माझी मान मोडली. लग्नाआधी असं तर लग्नानंतर कसं?
<laughs> जे सगळ्या नवरांचं होतं तेच तुझं होणार.
सॉरी अभिजित, मी ती नोकरी परत करणार नाही.
नाही, अरे माझं म्हणणं ऐकून घे विवेक.
काय ऐकून घे? जिथे माझा अपमान झालाय तिथे मी परत नोकरी करायची?
तसं नाहीये विवेक, माझ्या बाबांचा स्वभाव जरा असा आहे.
हा.
नाही काय, पैसा ही त्यांची कमजोरी आहे, तिकडे आपण दुर्लक्ष करायचं.
वा.
नाही नाही, तसा स्वभाव त्यांचा इतर वेळी वाईट नाहीये.
हा? हे तू त्यांचा मुलगा म्हणून मला सांगतो?
नाही नाही नाही, हा माझा पंचवीस वर्षाचा अनुभव तुला सांगतोय. अगे आता तूच सांगायला काय ते.
अभि, आधी मला एक सांग, याला माझी आठवण वगैरे आली की नाही?
बच्चू सांगू?
काय भानगड काय?
लक्ष्मी, तुम्हाला सांग की भर बाजारात तुझा कोणी अपमान करून तुला हाकलून दिलं तर तू काय करशील?
माझ्या मालकाचा मुलगा जर इतका हँडसम असता ना तर डेफिनेटली मी नाक घासत परत गेले असते.
चल याला उचल, नाक घसत घेऊन जा. चल.
चलो.
काय असतं माहितीये का?
विवेक, अरे माझ्या प्राणापेक्षा प्रिय असलेल्या माझ्या मुला, तू तू अरे कुठे होतास रे तू?
मी
अरे तुझ्या विरहाने दिवस रात्र ओक्सा बोक्षी रडत होतो रे मी. हे बघ माझे गाल अजून सुद्धा ओले. काय करतोय?
नाही बघतोय ते.
अरे तुझ्या या मानलेल्या बापाची तुला जरा सुद्धा दया येऊ नये ना. अन्नाचा कण नाही रे पोटामध्ये. अरे हा तुझा मानलेला बाप, तुझा पहाडासारखा बाप वाळून वाळून असा छोटासा दगड होईल रे. हसतो काय? जाऊ दे. अरे आपला मुलगा चुकला म्हणून लगेच काय त्याचा कोणी जीव घेत नाही.
हा हा
माफ केलं तुला, जा.
पप्पा, तुम्ही खरंच विवेकला माफ केलं?
तुला सुद्धा माफ केलं, जा.
मी काय केलं होतं माफ करायला?
माझ्या लिंबू पाण्याची अख्खी बाटली प्यायलीस तू.
ती मी विश म्हणून प्याले होते.
हा जा, तुला शिक्षा करत नाही मी. खुश?
खुश.
हे बघा हरितात्या, तुम्ही हा हा हे बघा, जर तुम्ही माझी माफी मागितली नाहीत ना तर मी सरळ मुंबईला निघून जाईन.
हरितात्या कोण? हा कंटिन्युटी. काय नाही. कशाबद्दल माफी मागायची?
कशाबद्दल?
हा
राव साहेबांच्या समोर तुम्ही माझ्या इज्जतीचा पार.
पाला करून टाकला.
हा
अरे राम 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 राम.
काय झालं?
विवेक, अरे काय तुझी भाषा.
अरे
अरे आपण व्यापारी मंडळी, आपल्या जिभेवर सरस्वती नाचली पाहिजे.
जिभेवर सरस्वतीला असली पाहिजे. या जिभेने मला तुम्ही फुकट्या असं म्हणालाय, त्याचं काय?
रागवू नको. त्याचं काय विवेक, जो माणूस फुकट काम करतो त्याला आपण पगारदार म्हणतो का? काय मग त्याला आपण काय म्हणतो?
नाही, फुकट्या.
हा वेडा. नमस्कार नमस्कार भटीन काकू, आतमध्ये येऊ का? नाही म्हणजे आतमध्ये आलेलो आहेच मी.
या, पण कमिंग फी द्यावी लागेल.
कमिंग फी हे काय लचडले?
आता मला कळलं तुम्ही सात सात वेळा मॅट्रिकला नापास का झालात ते.
काय सगळे महाराष्ट्रभर काय आहे काय?
अहो कमिंग फी म्हणजे जकात कर.
अहो मी माझे प्राण सुद्धा द्यायला तयार आहे.
तुमच्या प्राणाचं लोणचं घाला. आधी इथे ठेवा हजार आणि टू रुपये नकद.
नाही मला एक सांगा, हे घर आहे का जकात नाका आहे हा?
जकात कर फक्त एक रुपया आहे.
ते एक रुपये ठीक आहे, पण हजार रुपये कसले?
माझ्या नवऱ्याकडून उकळले तेच हे हजार रुपये.
नाही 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 उकळले नाही. अहो त्यांनी स्वतःहून राजी खुशीने दिले तो मला.
हा म्हणजे माझ्या नवऱ्याचं डोकं फिरलंय वाटतं, गावभर हजार रुपये वाटत फिरायला. मला नका शेंड्या लावू.
नाही नाही शेंडा लावत नाही भटीन काकू, तुम्हाला सांगतो तुमचा नवरा केवढा थोर आहे. अहो त्यांनी या गावामध्ये नवीन प्रथा चालू केलेली आहे. कोणाचं लग्न असेल ना ऍडव्हान्स म्हणून आहेर देतात ते त्याला. वा वा वा, तुमच्या नवऱ्याचं नाव इतिहासात सोन्याच्या अक्षरांनी लिहिलं पाहिजे. तुम्हाला सांगतो तुमच्या स्वतःच्या खर्चाने तुम्ही गावभर पेढे वाटायला पाहिजेत.
नमस्कार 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 भटजी भाऊ.
या, या.
काय कशी काय तब्येत वगैरे बरी आहे ना?
अहो भिकाजी पंत, मी तुमचं सगळं बोलणं ऐकलं. अहो आज ना उद्या पैसे द्यायचे तर होतेच.
आता कसं बोललात? अहो तुम्हाला सांगतो, घरी भव्य भोजन समारंभ अरेंज केलेला आहे, बंता सिंग आणि मंडळींनी स्पॉन्सर केलेला आहे. वेळात वेळ काढून तुमच्याकडे आलोय हो.
मग चहा सुद्धा घेणार नाही?
आता त्याचं काय आहे माहिती का, मी पडलो पॉप्युलर माणूस.
हो ना.
आता पन्नास लोक मला रोज भेटतात हो. प्रत्येक जण चहाचा आग्रह करतात. आता कुठे कुठे चहा पिणार? कोणी फारच जर आग्रह केला ना तर मी काय करतो, त्याच्याकडनं चहाचे पैसे घेतो आणि त्याच्या नावानं निवांतपणाने नंतर घरी चहा पितो. करताय काय आग्रह चहाचा? करा ना.
आग्रह?
हा.
अहो मी चहाचं विचारलं सुद्धा नाहीये तुम्हाला.
ब- ब- ठीक आहे, मग कामाचं बोलू. अ, उद्या काय आहे, उद्या भोजन समारंभामध्ये माझ्या लग्नाची तारीख डिक्लेअर करायची, तेव्हा लवकरात लवकर मुहूर्त काढा.
काढूया.
म्हणून सांगायला आलोय.
बरं, बरं.
चहा देताय का? काय नाही?
नाही, पण आता पुढल्या वेळी.
बरं, चालेल.
वेळ लागेल ना?
बरं मग मी येतो.
बरं.
चहा सुद्धा.
बसा बसा बसा. हम्म. सर्वप्रथम मला विवेकची माफी मागायला हवी.
अम, रावसाहेब, तुम्ही काय माझी माफी मागताय? अहो त्या दिवशी मीच तुमच्याशी थोडाशा उद्धटपणाने वागलो, चूक माझीच होती नाही का?
हा रावसाहेब, या विनयाच्या गोष्टी आपण भोजनानंतर करू ना, आधी मुद्द्याचं बोलूया.
हो.
हे पहा, डोंगर खोदण्याचं काम झालंय, त्यातून काय निघालं?
त्यातून एक फक्त पेपर मिळाला.
डोंगर पोखरून उंदीर काढला.
मला असं वाटतं खजान्याची चावी त्यात असेल.
नाही हो, मी एक एक पान डोळे फाडून वाचले, त्यात खजिन्यासंबंधी काही नाहीये.
हम्म, कदाचित गुप्त भाषेत असेल, जी भाषा फक्त आम्ही आरवी वाले समजू शकतो.
पण म- मला एक गोष्ट कळत नाहीये की खजिन्याचा आणि माझ्या आणि अ, हबीच्या लग्नाचा काय संबंध?
मुद्द्याचं बोललीस, मुद्द्याचं बोललीस पोरी. हे बघ, एकदा खजिना हाती लागल्यावर आपण अभिजितच्या वडिलांना ब्लॅकमेल करू शकू. खजिना का पोरगी? हं? तुझ्यासारख्या गरीब मुलीसाठी ते करोडो रुपये सोडतील?
शक्यच नाही, इम्पॉसिबल.
एक विसरू नका, पप्पांचा खजिना शोधण्यात income tax, sales tax, wealth tax वगैरे वगैरे सगळी सरकारी खाती अपयशी ठरली आहेत. त्यामुळे आता बघा तुम्हीच.
हे पहा, आत्तापर्यंत एक डोकं काम करत होतं, आता दोन करतील. आमच्या बहादूरचं नाक पोलिसी कुत्र्यासारखं आहे. त्याबरोबरच हेही लक्षात ठेवा की तुमच्या सगळ्यांच्या सहकार्याची मला गरज पडेल. हं? अं, एक लक्षात ठेवायचं की आपण आत्तापर्यंत भेटलोच नाही असं समजायचं. हं?
येस.
चला, तुम्ही सगळे तयार आहात? मग आपण एक काम करूया, आपण सगळेजण चहा घेऊया.
ए रामो, रामो, अरे हा, अरे आपला मॅनेजर कुठे आहे?
ओ काय? हा, अजून आलं नाही बघा.
अजून आला नाही तर चोवीस तास इकडे लोळत पडलेला असतो. आता कामाच्या वेळेला नेमका गैरहजर. ठीक आहे, मग अभिजित कुठे?
बघा बाहेर गेलाय.
बाहेर गेले?
होय.
बारा बारा वाजेपर्यंत लोळत पडलेला असतो नाही तर. <laughs> ठीक आहे, बरं मग लक्ष्मीला सांग मालकिणीला घेऊन इकडे ये. मग
नाही, लक्ष्मीबाई पण घरात नाही.
ती पण घरात नाहीये? अरे मग विवेक तरी असेल का नाही?
नेमका आज तो पण उशिरा येणार आहे.
अरे राम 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 राम, काय म्हणायचं काय या माणसांना? आता काय भाड्यानी माणसं जेवायला बोलवायची का काय?
बघा आता
ब ते जाऊ दे, स्पॉन्सरचा बोर्ड तरी लावलाय का?
बोर्ड विचारताय, यो काय फर्स्ट क्लास पैकी म्या लावलाय.
हा, अरे वा वा वा, भव्य भोजन समारंभ सादर करते बंता सिंग आणि कंपनी. आणि नागडी नागडी बाई कशाला मग?
नागडी नाही हो, दोन तुकडेवाली आहे.
म्हणजे हा
त्यांनी दोन तुकडे पाठवले. एक लावला वंगाळ दिसायला लागला म्हणून दुसरा लावला, तो पण वंगाळ दिसायला लागला.
बर, आहे आहे.
मग एकावर एक असं दोन्ही चिटकवले झाक पैकी. सांगा कसं दिसतंय?
नाही नाही नाही, काढून टाक, अश्लील दिसते, काढून टाक.
अश्लील?
हो म्हणजे
ते तुमच्या नजरेचा फरक आहे. हे बघा, तुमची नजर जर लहान पोरावानी असेल ना तर कशी अगदी सुंदर दिसेल.
हो
सांगा कशी दिसते?
ते काढून टाक. हो हो.
काढून.
अरे आओ आओ सरदार जी आओ, सत श्री अकाल. वाह, क्या बहुत सुंदर चित्र लगाया है आपने.
हे बघा भिकाजीराव, ही बाई मी काढलेली नाहीये, पिकासोनी काढलेली आहे.
हाँ,
हे बघा ओरिजिनल चित्र.
लेकिन उसमें दो टुकड़े नहीं है.
अहो पण दोन तुकडे लावले तर चित्र सेन्सॉर होईल ना.
हाँ हाँ, लेकिन ये पिकासो का अपमान है ना.
हे बघा, मोठ्या रात्रीचं जेवण असताना तर दोन तुकडे लावले असते तरी चालून गेला असता.
<laughs> हाँ देखो सरदार जी, ये मेरा घर है, ये कोई सिनेमा थिएटर नहीं है, इसमें सेंसर बोर्ड घुसा नहीं है.
हा हा
पण आज नक्कीच घुसणार आहे.
हम्म
म्हणजे?
सेठाणी येऊन चित्राचा संपूर्ण सेन्सॉर करून टाकणार आहे.
हाँ
तेव्हा नुकसान तुमचा होणार आहे, माझा नाही.
हाँ हाँ
हे बघा, माझ्या दहा हजाराचं जर नुकसान झालं ना की तुम्हाला भरून द्यावं लागणार आहे, सांगून ठेवतो, लक्षात ठेवा.
हाँ, ऐसा है क्या? अ, रामू, कुछ भी चित्र लगाओ.
हे Bhikaji Rao Crorepati.